हे बघ मावशी आता तुम्ही खाडं बिड करू नका ते राहिले मा का तेवढा खालचा माल ते काढून घ्या सगळा कापसाचा एकदा गोळा करून झाले ना मला बार मका फिका टाकता येईन मोडता येईन ते आपलं गुरं खाते जरा उन्हाळ्याचं त्यांना होईन खायला हा ये काम करा तुम्ही ना दहा वाजता ना तुम्हाला दोन रुपये वाढून देतो सकाळी आठलाच या आणि सहा वाजेपर्यंत काम करा तुमचा फायदा होईल आणि आमचा फायदा होईल मागच्यांनी काय करायचं काय झालं पट्ट करावं yeah. आता ते काय ऊन त्यांना काय ऊन वेगळे ह्यांना का नाही ऊन वेगळं आहे का त्यांना वाढून द्यायचं ना आमचं काय मला तुम्ही सांगा तुम्ही काय मोजताना काय कमी मोजून घेतला का जास्त मोजून घेतला नाही ना मग आम्हाला सारखा भाव दिला पाहिजे का नाही त्यांना वीस रुपये दे देत आहे हिला पंधरा रुपये देत आहे सगळं शेल के होती असं काय आहे का कशाला काहीच नाही तेव्हा तिला तसं दिलंय तुम्ही नाही नाही पण तुम्हाला सांगितलं कुणी सांगितलं कुणी आता धडधडीत ऐकलं पोहोचलंय ना सगळ्याला तुम्ही राह बाकीच्याकडे वीस रुपयाने देताय ना आम्हाला पंधरा रुपयाने हे बघा कसं आहे माहिती का तुम्हाला हे आता जुनं मजूर आहे आमचं थकलेलं माणूस आहे मजूर मजूरच ना मला सांगा तुमच्याकडे पाहुणा आला एखादा तुम्ही घरात चुरून चुरून द्या पाहुण्यांना वेगळं देता का असं करता का सगळ्यांना सारखं भाव द्या ना गवारीचा आलं तिस तारा काम ऊन ऊन सारखं लागते अशे नाही मजूर कशी आहे तुमची इथं परत आईन टाईमाला म्हणायचं मग तुम्ही टायमाले येत नाही अर्धा तास सुद्धा लेट आलेलं नाही मग एक तर सर सरळ रोज आणि द्या सगळ्यांना सारखं द्या रोज सारखा द्या किलो घेऊच नका मग त्यांना एक एकट्यानाच ऊंड लागतं काम द्या सावलीत काम करत अहो तसं नाही पण काय आहे माहिती का तुम्हाला त्यांची ना आमच्या आधी बोलणी झाली ती बोलणीचा विषय वेगळा हा बोलणीचा काय संबंध आला इथं कापूस सारखा आहे ना तुम्ही खुशाल म्हणता जुने कामगार आहेत नवीन कामगार आणि जुने कामगार काय मध्ये काय कामामध्ये फरक पडतो का हे बघा मी काय तुमचे पैसे बुडावलेले नाहीत हा कमी दिलेत पण तुम्ही मग मला तसं बोलणं करून घ्यायचं ना आधीच आम्हाला मला काय माहिती ज्यावेळेस माणूस कापूस यायचा येत सगळ्यांना हे मालकाच हेतू पाहिजे की असं नाही की काही वेगळं दुसऱ्याला वेगळं आम्ही मला सांगा कापसाला काय डोक्याचा भाग आहे का समजू शकतो एखाद्याला डोकं लई मग त्याला कापूस तर वेगळ्या टॅलेंट तसं नाही पण व्यवहार आहे तुम्ही आधी बोलले असते ना सांगितलं ना आम्ही ठरविले असतो यायचं का नाही आम्ही दुसरी कामं होते आम्ही बोली करून आलेलो तुम्हाला नाही बोललेलो आम्ही तुमचा अधिकारच नाही नाहीत तुम्हाला वीस रुपये तुम्हाला वीस रुपये घेताना काय जमत नाही काय ना आम्ही पंधरा का वीस मग आम्हाला कसं लालो असतो नाही नाही मग असं कसं काही मजुर मी म्हणतो तेरा दिल्यात मग काय करताना तुमचा तुमचा भाग झाला आम्हाला जे सर हायस्ट दिलाय ना त्यांना वीस रुपयांनी दिलाय ना आम्हाला वीस रुपयांनी द्या आमचं पुढच्या वेळेस ठरवू आम्ही यायचं का नाही एवढं दुखत असताना एवढं उन्हातानाच काम केलं आलते तरी पण म्हणलं नकोराव जायला तरी पण कामाला तुमचं अर्ध काम केलं शेलकेतले असलेलं नको म्हणून तिने कस तरी केलं आणि तुम्ही राव असं करताय घरचं काम बघून सगळं तरी पण कधी उशिरा नाही ना, हाताव पोट आहेत आमची तुम्ही घ्या समजून मला सांगा बाजारात गेले आणि तुम्हाला तिथं सात हजार तीनशेच भाव तुम्हाला शंभरांनी दिलं सात हजार शंभर मग तुम्ही काय करता तुम्ही म्हणता का दोनशे रुपये तुम्हाला वाटतं दोनशे रुपये वाढून द्या नाही हाय का पण तो आमचा बाजारातला विषय आहे ना बाजारातला मग ही तुम्ही तुम्ही जर असे मजुरांना जर असे तुच्छ वागणूक द्यायला लागले तर परत कशा आहे तुमच्याकडे आम्ही जाऊ द्या नसेल द्यायचे तर नका देऊ पण दुसऱ्या ठरवताना व्यवस्थित ठरवून द्या हो कशाला असे कष्ट करणाऱ्यांची असं भेदभाव नाही नाही हे बघा तुम्ही लेबी नका का करून घेऊ तुमचं दुःख ते मला माहिती नव्हतं बरं का आणि जाऊ दे शेवटी सगळं मजूर मला सारखंच आहे तुम्ही म्हणताय ना फक्त माझं थोडं म्हणणं होतं बरं का तुम्ही आधी बोलायला पाहिजे होत आधी तुम्हाला आमदार ना तुम्ही असं वेगळं सगळ्यांना सारखं भाव पाहिजे जाऊ द्या विषय सोडून द्यायचं माझं काही म्हणणं नाही तुमचं काय असं ना तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला रुपये किलो मी पैसे देतो आणि पुढच्या टायमिंगला उद्याच येणार आहे आता मला वाटतंय ना उद्या आले ना तुम्ही उद्याच्या मजुरी त्यांचं पैसे वळत करून टाकतो ते मग तर झालं तुम्ही आमच्या गुन्हा पावशाला ना थोडं गुन्हिला अजून हातात मुठबर जास्त घ्या पण पैसे तेवढं व्यवस्थित द्या सगळ्यांना सारखं जरा नाही तसं नाही कामाचं मी काय तक्रार केली का तुमची काम, काम चांगलं करताय तुम्ही जाऊ द्या चला तुमचं काय असेल ते सगळ्याच्या बरोबरीने करून टाकतो मी सभा फक्त माझं एवढं म्हणणं मग पुढच्या वेळी यायला लागेल तुम्हाला विशेष नाही करत म्हणलं आम्ही वेळेवरच काम करणार ना बरं चालतंय मग या तुम्ही मी घेतो मजुरीत वळतो करून